ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. येत्या 26 ते 28 मार्च दरम्यान नाशकात होऊ घातलेलं साहित्य संमेलन कोरोनामुळे स्थगित करण्यात आलेलं आहे. गेल्या 15 दिवसांपासून नाशिकमध्ये कोरोनानं पुन्हा डोकं वर काढलंय आणि या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील यांनी हा निर्णय जाहीर केलाय. पुढच्या काळात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्यास संमेलन घेण्याबाबत विचार केला जाईल असंही ठाले पाटील यांनी सांगितलेलं आहे.
संमेलनाच्या निमित्तानं भारतभरातून लेखक, कवी, रसिक, पुस्तक विक्रेते, वयस्क, तरुण, मुलं, स्त्रिया, सगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी येतील आणि एकात एक मिसळतील. त्यामुळं धोका निर्माण होऊ शकतो समाज जीवनाला एका अर्थानं, आणि म्हणून हे संमेलन आपण आता स्थगित करावं, रद्द केलेलं नाही आहे, स्थगित करावं आणि पुढे येत्या काही दिवसामध्ये नाशिककरांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्यांनी ते घ्यावं, यासाठी आज हे साहित्य संमेलन साहित्य महामंडळानं स्थगित केलेलं आहे. त्याच्या आधी स्वागत मंडळाचे म्हणजे स्वागताध्यक्ष नामदार श्री छगन भुजबळ यांच्याशी मी सविस्तर काल चर्चा केलेली होती.
जालन्यातल्या घनसावंगी तालुक्यात अंतरवाली टेंभी गावात 2 शेतकऱ्यांचा 3 एकर ऊस जळून खाक झालाय. महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागली. शेतातून गेलेल्या हाय व्होल्टेज मेन लाईनच्या जम्परिंगची वायर तुटून शॉर्ट सर्किट झालं. या प्रकरणी आता शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे.
जळून खाक झाला आहे शॉर्ट सर्किटने.
वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातील शेतातील 2.5 एकरावरच्या ऊसाला मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीत ऊस जळून खाक झालाय. आगीत ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. नुकसानीचा पंचनामा करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत रहा फक्त News18 Lokmat.